आज बऱ्याच ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फसवणुकीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहे, ज्याने एका चुकीमुळे आपले बँक खात्यातील रक्कम काही सेकंदातच रिकामी होऊ शकते व आपण अडचणीत येऊ शकतो. अशाच विविध प्रकारच्या ऑनलाईन फसवणुकीच्या वाढत्या सायबर गुन्ह्याच्या अनुषंगाने संपूर्ण जिल्हाभर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण डॉक्टर हरिबालाजी एन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक पोलीस स्टेशन हद्दीत सायबर क्राईम गुन्हा संबंधित जनजागृती व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येत आहे. अशाच पद्धतीने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चव्हाळा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या आठवडी बाजार चौकात व्हिडिओच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक तपन कोल्हे, पोलीस उपनिरीक्षक वीरेंद्र चौबे, पोलीस उपनिरीक्षक वसंत कुरई, पोलीस उपनिरीक्षक Pramod Kadu, police head constable Gajanan Sonawane, police constable Amol Wadhonkar, police constable Mukesh Nikhare, police हवालदार शेख मुजफ्फर, police Naik Sunil Dhurve, police constable Sandeep Jugnake, police Naik Ashish Bhumre, Ashwin Mankar यांनी परिश्रम घेतले.
अलीकडे समाजात सायबर गुन्ह्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असल्याने आमच्या निदर्शनात येत आहे. त्यामुळे अशा गुन्ह्याच्या आळा कसं घालता येईल याबाबत आपण चर्चा करूया. इंटरनेट आणि सोशल मीडियाने आपल्या दैनंदिन जीवनात मोठ्या प्रमाणात आक्रमण केले आहे. इंटरनेटद्वारे केले जाणारे गैरवापर सायबर क्राईम म्हटले जाते. तेव्हा अशा ऑनलाईन गुन्हेगारीपासून आपण सावध राहिले पाहिजे. मोबाईलवर अनावश्यक कॉल, मेसेज, लिंक येतात. नेट बँकिंग अकाउंट असेल तर त्याच्या पासवर्ड, I D hack होतात. हे सर्व प्रकार सायबर गुन्ह्याचे मध्ये मोडतात. मित्रांनो, सोशल मीडियाचा वापर करताना पुढील प्रमाणे काळजी घेणे आवश्यक आहे. सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेल्या कोणत्याही घटनेवर विश्वास ठेवून त्याच्याबद्दलची माहिती पुढे शेअर करण्याआधी त्या गोष्टीची वास्तविकता पडताळून पाहणे गरजेचे आहे. सायबर सेलकडे येणाऱ्या तक्रारीमध्ये प्रामुख्याने फेसबुकवर बनावट अकाउंट तयार करणे, फेसबुक व्हॉट्सअप ॲपवरून अश्लील संदेश पाठवणे, मुलींच्या फोटोवर गैरवापर करणे, समाजात तेढ निर्माण होईल असा मेसेज टाकणे, बदनामीकारक मेसेज किंवा फोटो पोस्ट करणे, फेसबुकची अकाउंट हॅक करून खंडणी उकळणे असा प्रकार मोठ्या प्रमाणात घडत आहे. त्यामुळे फेसबुकचा वापर करताना आपण अधिक काळजी घेण्याची गरज आहे. फेसबुक व्हॉट्सअपचा वापर करताना आपण कोणाला मित्र म्हणून स्वीकारतो त्याचं भान बाळ बाळगणे आवश्यक आहे. अनोळखी व्यक्तीची फ्रेंड रिक्वेस्ट अक्सेप्ट करू नये. फेसबुक व्हॉट्सअपवर सामाजिक, राजकीय विषयावर मते प्रदर्शित करताना कोणाच्या भावना दुखावणार नाही याची काळजी घ्यावी. तरुणांनी सोशल मीडियावर त्यांचा फोटो व वैयक्तिक माहिती शेअर करू नये. अलीकडे ऑनलाईन फसवणुकीच्या घटनासुद्धा मोठ्या प्रमाणात घडत असून अशा घटना टाळण्यासाठी पुढीलप्रमाणे काळजी घेणे आवश्यक आहे. बँकच्या क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड बाबतीची माहिती व वैयक्तिक ओळख गुप्त ठेवावी. मोबाईल व संगणकावरील विविध साईट्स व ॲप्लिकेशनमधून कामानंतर तत्काळ लॉगआउट करावे. ईमेल पासवर्ड ऑटोसेव्ह करणे टाळावे. इलेक्ट्रॉनिक उपकरणामध्ये पासवर्ड सतत बदला. मोबाईललाही पासवर्ड ठेवावा. ए टी एम कार्डचा वापर करण्यापूर्वी ए टी एम सेंटरमध्ये काळजी घ्यावी. मोबाईलमध्ये बँकविषयी माहिती ठेवू नका. सोशल नेटवर्किंग साईट्सवर आपले सध्याचे ठिकाण लोकेशन देण्याचे टाळावे. ऑनलाईन खरेदीपूर्वी वेबसाईटची सत्यता पडताळणी करावी. सोशल मीडियावर महिलाविषयी बदनामीकारक संदेश पसरवणे, अश्लीलता पसरवणे हे सर्व प्रकार सायबर गुन्हेगारीत मोडतात. या सर्व गोष्टीचे प्रमाण वाढत असून यासाठी महिलांमध्ये जागरूकता निर्माण होणे गरजेचे आहे. असे प्रकार घडल्यास महिलांनी स्वतःहून पुढे यावे, जेणेकरून गुन्हेगाराला शिक्षा होईल आणि अशा गुन्ह्याचा आळा बसेल. जय हिंद.
Vidarbha news bureau, Amravati.